नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी आपल्या Archana Kapare या चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत करून आणि तीनशे पंच्याहत्तर व्हिडिओज आपण पूर्ण केलेले आहेत. हा आमच्या सगळ्यांसाठी एक आनंदाचा भाग आहे आणि अतिशय छान वाटतंय आणि या निमित्ताने म्हणून तुमच्या सगळ्यांशी आज गप्पा माराव्याशा वाटल्या, हितगुज करावंसं वाटलं, म्हणून आजचा हा स्पेशल एपिसोड. मंडळी, दोन हजार एकवीस साली दहा जूनला माझी एक बेस्ट फ्रेंड आहे श्रुती कुलकर्णी म्हणून, तिच्या वाढदिवसादिवशी हे चॅनल सुरू करावं असा विचार होता आणि माझीच एक जवळची मैत्रीण पल्लवी हिनं मला आग्रह केला, तिनं माझ्या या केपेबिलिटीची मला जाणीव करून दिली की तू हे करू शकतेस. मला स्वतःला सुद्धा ह्याची अजिबात खात्री नव्हती की मी हे करू शकेन, पण तिच्या आग्रहामुळं, प्रोत्साहनामुळं आणि तिच्याच मार्गदर्शनाखाली मी Archana Kapare हे यूट्यूब चॅनल चालू केलं. एक साधारण तेरा एपिसोड मी पब्लिश केले याच्यावर आणि त्याच्यानंतर त्याला स्ट्रक्चर असं काहीच नव्हतं, कुठले भाग करायचे, काय करायचे, कसं करायचं हा काही विचार झालेला नव्हता आणि जे मनात येईल ते मी तिथे पब्लिश केलेलं होतं. आणि त्यानंतर ह्या चॅनलच्या ह्या भागांना खंड पडला आणि साधारण परत एक दोन वर्ष हे स्थगित झालेलं होतं चॅनल. मागच्या वर्षी माझ्या मी ज्या कंपनीत काम करते तिथलाच एक माझा कलीग प्रथमेश कदम म्हणून आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी यूट्यूब चॅनलमध्ये काम केलेलं आहे, मला थोडाफार अनुभव आहे आणि मी जर हे काही पब्लिश हे जर काही पब्लिश केलेले आहेत काही सेगमेंट्स आणि काही एपिसोड्स केलेले आहेत तर आपण हे परत चालू करूयात का? त्याच्या आग्रहामुळं आणि टेक्निकल पूर्णपणे त्यांनी सपोर्ट देण्याचं मान्य केल्यामुळं आमच्या ऑफिसमधले आमचे डायरेक्टर देवदत्त बोराळकर सर यांनीही याला संमती दिल्यामुळं, त्यांच्या परवानगीमुळं आम्ही हे चॅनल परत चालू केलं आणि त्याचं पुनरुज्जीवन पाच ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी माझीच मैत्रीण कविता कुलकर्णी हिच्या वाढदिवसादिवशी काव्यवाचन या सेगमेंटमुळं आम्ही हे परत चॅनल चालू केलं आणि त्याचं पहिलं सेगमेंट सुरू झालं काव्यवाचन. त्यानंतर सात आठ ऑगस्टला सात ऑगस्टला मैत्री दिन होता आणि या दिवशी तालुका आणि जिल्हा बीड इथले मन्यारवाडी इथले मुख्याध्यापक आहेत कचरू चांभारे सर म्हणून, त्यांनी मैत्री दिनानिमित्त एक लेख लिहिलेला होता. अतिशय सुंदर सर दिनविशेष लिहितात, अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्यामुळं दिनविशेष हे सेगमेंट चालू झालं आणि मैत्री दिनादिवशी हे सेगमेंट चालू करता आलं आणि त्यामुळे ह्या सेगमेंटची सुरुवात झाली.
तिसरं सेगमेंट जे होतं ते साधारण पंचवीस ऑगस्टला आम्ही चालू केलं गुजगोष्टी या नावाने, कारण चांद्रयानाचं उड्डाण झालेलं होतं. पल्लवीनंच मला हा लेख पाठवलेला होता आणि मग आता हा लेख कशाच्या अंडर करायचा असा विचार होता. आणि असा विचार मनात आल्यानंतर म्हणलं की आपल्या आजूबाजूला ज्या काही चांगल्या घटना घडत आहेत, माहिती आपल्याला मिळतीये आणि जे काही छान पॉझिटिव्ह घडत आहे ते आपल्या सगळ्यांशी शेअर करावं या निमित्ताने म्हणून गुजगोष्टी हे सेगमेंट सुरू केलं आणि त्याच्यामध्ये पहिलं जे सेगमेंट झालं ते चांद्रयानाचं पत्र झालं. त्यानंतर आला तो पाच सप्टेंबर शिक्षक दिन. मॉडर्न कॉलेजमध्ये शिक्षक असलेले, प्राध्यापक म्हणून काम करणारे समीर नेर्लेकर सर यांनी पेबल्स या नावाचा कथासंग्रह लिहिलेला आहे. आणि लॉकडाऊनच्याच काळामध्ये समीर नेर्लेकर सर मला वेगवेगळ्या कथा पाठवायच्या आणि इन्स्टंटली त्या इतक्या छान असायच्या की मी रेकॉर्ड करून त्यांना पाठवायचे. त्यामुळे ह्या पण साहित्याचा आणि मैत्रीचा धागा या निमित्ताने सुरू झालेला होता. आणि म्हणून मला असं वाटलं की हा कथासंग्रह आपण या माझ्या चॅनलवर त्यांचा वाचावा. त्यांना मी विचारलं आणि त्यांनी लगेच परवानगी दिली. आणि पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी पेबल्स या कथासंग्रहाचं दर मंगळवारी आपण वाचन करतो. त्यानंतर डॉक्टर दत्तात्रय तापकीर सर म्हणून आहे, जे एस एन डी टी कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून त्यांनी पस्तीस वर्ष काम केलेलं आहे. अतिशय अभिरुची संपन्न व्यक्तिमत्व, स्पिरिच्युअल व्यक्तिमत्व आणि त्याचबरोबर त्यांचा एज्युकेशनल सेक्टरमध्ये प्रचंड मोठा अभ्यास आहे. या सगळ्यांवर आधारित म्हणजे एज्युकेशन सेक्टरमधले लेख, स्पिरिच्युअलिटी विषयीचे, कला, क्रीडा या सगळ्याविषयीचं अत्यंत सुंदर ज्ञान असलेलं, आपल्या इतिहासाचं छान ज्ञान असलेलं सर हे वेगवेगळ्या विषयांवरचे लेख आणि कविता करतात. त्यांचाही परिचय झाला याच निमित्ताने. आणि त्यांचं एक सेगमेंट चालू केलं आपण भावतरंग, वेगवेगळ्या भावांचे उठणारे उठणारे तरंग, आणि म्हणून भावतरंग हे सेगमेंट चालू झालं साधारण नोव्हेंबरमध्ये नवरात्रीच्या निमित्तानं. अंबाबाईच्यावर आधारित एका कवितेनं याची सुरुवात झाली आणि भावतरंग सुरू झालं. आपण हे सेगमेंट दर गुरुवारी पब्लिश करतो. पंधरा नोव्हेंबरला माझ्या सासूबाई सुनंदा कापरे यांचा वाढदिवस असतो. माझ्या सासू आणि सासरे हे दोघंही दरवर्षी ठरवून एके ठिकाणी कुठेतरी फिरायला जायचे. त्यांनी भारतात आणि भारताबाहेर अशा दोन्ही ठिकाणी प्रवास केलेला आहे आणि त्यांच्या प्रवास वर्णनाचं एक सेगमेंट, एक पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे, आमची आनंद यात्रा या नावाने. आणि त्या पुस्तकाचा त्या पुस्तकाचं वाचन करायचं मी ठरवलं आणि माझ्या सासूबाईंना हे एक गिफ्ट त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिलं गेलं. पंधरा नोव्हेंबरला हे सेगमेंट चालू झालं. दर बुधवारी आपण हे पब्लिश करतो, ज्याचं नाव आहे आमची आनंद यात्रा आणि हे प्रवास वर्णन आहे. त्यानंतर आलं ते जानेवारीमध्ये सुरेश शेठ सरांची ओळख झाली आणि सुरेश शेठ सर हे दर दररोज एक सुंदर कविता करतात. ही कविता एका वृत्तात असते, वेगवेगळ्या तालांमध्ये, वेगवेगळ्या लयींमध्ये, वेगवेगळ्या प्र गीतांच्या प्रकारांमध्ये सुरेश शेठ सर लिहितात आणि अतिशय सुंदर लिहितात. त्यामुळं जानेवारीमध्ये त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण हे सेगमेंट चालू केलं. शब्द सूर ताल लय गती यावर आधारित शब्दझुला हे सेगमेंट चालू झालं जानेवारीपासून आणि त्याचाही आनंद आम्ही खूप आपण सगळेच जण घेतो आहोत. त्यामुळे असे वेगवेगळे सेगमेंट, जेव्हा रामलल्लाच्या मूर्तीची स्थापना होणार होती अयोध्येमध्ये त्यावेळेला प्रसाद जोग सर म्हणून आहेत सांगलीचे आणि त्यांनी वेगवेगळ्या रामगीतांचं संकलन केलेलं होतं. त्याचं वाचन आणि त्याविषयीची थोडीफार माहिती असं सगळं एक सेगमेंट आपण रामाची गीतं या नावाने केलं, जे साधारण एक महिनाभर चाललं आणि ते साधारण फेब्रुवारी मार्च या दरम्यान आपण रामगीतं म्हणून हे एक सेगमेंट वेगळं तयार केलं होतं. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या समारंभाला म्हणा, दिवाळी अशा समारंभाच्या निमित्ताने आपण जे सगळ्यांना मी शुभेच्छा देते त्या शुभेच्छांचं एक स्पेशल एपिसोडचं एक सेगमेंट आहे. त्यामुळे असे वेगवेगळे सेगमेंट म्हणजे साधारण मंगळवारी पेबल्स, बुधवारी आमची आनंदयात्रा, गुरुवारी तापकीर सरांचं भावतरंग, शनिवारी काव्यवाचन, सुरेश शेठ सरांचं रोजचं सेगमेंट शब्दझुला, दिनविशेषानिमित्ताचं दिनविशेष आणि वेगवेगळ्या छान गोष्टी तुमच्याशी शेअर करण्यासाठीचं म्हणून गुजगोष्टी हे सेगमेंट, रामांच्या गीतांचं रामगीतं हे सेगमेंट आणि स्पेशल एपिसोड्स, असे सगळे साधारण एपिसोड्स म्हणून आजपर्यंत आपले तीनशे पंच्याहत्तर एपिसोड्स प्रसिद्ध झालेले आहेत, आपण पोस्ट केलेले आहेत आणि आत्तापर्यंत हजार सबस्क्रायबर Archana Kapare या चॅनलवर झालेले आहेत. याचा आम्हाला खूप आनंद आहे. पल्लवी कालच नुकताच मैत्री दिन झाला आणि त्यामुळे या संबंधात, या संपर्कात असलेल्या सगळ्या मित्रमैत्रिणींचं मला कौतुक करायचं आहे आणि त्यांचे आभार मानायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे पल्लवी, पल्लवीच्या प्रोत्साहनामुळे हे चॅनल चालू झालं. प्रथमेशच्या प्रोत्साहनामुळं आणि प्रथमेशच्या सांगण्यामुळं, त्याच्या सपोर्टमुळं हे सगळं चॅनल जे काय आहे टेक्निकल तुमच्यासमोर जे येतं, छान चित्र जी तुमच्यासमोर येतात, तुमच्यासमोर जे काही त्याचं सुंदर प्रकटीकरण होतं, हे प्रथमेशमुळे शक्य झालेलं आहे. त्यामुळे त्याचे खूप आभार. या निमित्ताने साहित्य मैत्री जुळलेले सगळे, म्हणजे हे कदाचित आमच्याबरोबर सगळे लेखक कवी जे कोण आहेत ते साधारण माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, माझ्याच वयाचे आहेत, असे जरी असतील तरीही साहित्य मैत्री आमच्यामध्ये खूप छान जुळलेली आहे. Suresh Sheth sir, Tapkir sir, Neeta Kulkarni, Kachru Chambhare sir आणि अनेक जण, काव्यवाचनामध्ये असलेले अनेक जण. त्यामुळं या सगळ्यांशी जी काही साहित्य मैत्री जुळलेली आहे त्यामुळं त्यांचे सगळ्यांचे आभार. वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळे लेख येतात, कविता येतात आणि त्याच्या वाचनाचा आनंद मला मिळतो आहे. हा प्रवास मी खूप छान पद्धतीनं आल्हाददायक आहे, आनंददायक आहे, त्याचा खूप आनंद आहे. या सगळ्या प्रवासामध्ये काही आलेले गमतीशीर आनंददायी अनुभव तुमच्याशी शेअर करायचे वाटतात.
ऋतू गाभुळताना हा एक लेख मला आलेला होता, जो दोन तीन वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरनं आला आणि त्याच्या लेखिकेचं नाव वेगवेगळं होतं. आणि म्हणून मला असा प्रश्न पडला की अरे, आपल्याकडनं निदान चुकीचं नाव जाऊ नये त्या लेखिकेचं, म्हणून आमचा आमचं एक छोटंसं शोधकार्य चालू केलं आम्ही. त्याच्यामध्ये शशिकांत सर म्हणून आहेत, ज्यांनी विदुलाताई जोगळेकरांचे लेख वाचलेले होते, म्हणून आम्ही शशिकांत सरांना कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याकडून विदुलाताईंचा नंबर घेतला आणि नंतर असं लक्षात आलं की विदुलाताईंचाच हा ऋतू गाभुळताना हा लेख आहे आणि म्हणून त्यांच्याकडनं परवानगी घेऊन आम्ही ऋतू गाभुळताना केलं. हा अतिशय सुंदर, दिसायला सुद्धा सुंदर असा, आणि ऋतू गाभुळताना म्हणजे एका ऋतूतनं दुसऱ्या ऋतूत जातानाचं वर्णन विदुलाताईंनी केलेलं आहे आणि अप्रतिम वर्णन केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जे काही वर्णन केलेलं आहे आणि ते चित्रातनं प्रथमेशने इतकं सुंदर व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक छान लेखक, ज्याला शब्दांची जाण आहे, जो काहीतरी छान मनातल्या भावना उमटू शकतो असा लेखक, एक असा एखादा कवी, माझ्यासारखा कोणतरी एक त्या शब्दांना अर्थ देणारा, वा आपण म्हणू की पोचवणारा मीडिएटर म्हणेन मी, आणि त्याचं छान प्रकटीकरण करणारा, चित्राच्या माध्यमातून ते तुम्हाला दृश्य स्वरूपात दाखवणारा प्रथमेश सारखा एखादा टेक्निशियन. आणि या सगळ्यांमध्ये सगळ्याच्या वरचा दुवा म्हणजे माझ्या अतिशय आवडत्या शीला देशपांडे काकू, ज्या माझ्या प्रत्येक पोस्टला, प्रत्येक वेळेला मला काहीतरी रिप्लाय देतात, फीडबॅक देतात. तो चांगला असेल, वाईट असेल, काहीतरी सजेशन देणारा असेल, आणि ज्याच्यामुळं मला खूप प्रोत्साहन येतं की जेव्हा त्या भरभरून कौतुक करतात, जेव्हा एखादी सजेशन करतात, जेव्हा सांगतात की हे चुकलं, हे जरा सुधारूयात आपण, असं जेव्हा आपलेपणाने सांगतात तेव्हा खूप उत्साह येतो आणि परत परत काहीतरी छान नवीन करावं असं वाटतं, चुका सुधारून काहीतरी करावं असं वाटतं. या सगळ्या प्रवासामध्ये सदानंद देशपांडे सरांचे मुळात आभार, कारण सदानंद देशपांडे सर हे असे पहिले व्यक्ती आहेत की ज्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून ज्यांनी हे या कविता ऐकल्या आणि त्यांनी त्यांच्या कविता प्रसिद्ध करण्यासाठी आम्हाला विनंती केली, त्यामुळे त्यांचेही खूप आभार. हा अतिशय आनंदाचा आणि एक पहिला माइलस्टोन जे काही म्हणतात की अरे या माध्यमातून कुणाची तरी साहित्य मैत्री जुळली गेली आणि त्यांच्याकडून हे अशी अशी मागणी आम्हाला आली, त्यामुळे हाही खूप आनंदाचा क्षण होता. बीड जिल्ह्यातलेच एक सर आहेत जे ज्यांनी सांगितलं की कचरू चांभारे सरांचे दिनविशेष मी ऐकतो, मी काव्यवाचन ऐकतो, मी तुमची गाणी ऐकतो, मी शेतकरी आहे, मी शेतात बसतो आणि मी झाडाखाली बसून हे सगळं तुमचं ऐकतो. त्यांचेही खूप आभार, कारण त्यांच्या ह्या प्रोत्साहामुळं म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आपण एखाद्या शेतामध्ये झाडाच्या खाली बसलेल्या माणसाशी आपण कनेक्ट होऊ शकतो आणि त्याच्यामुळं खूप छान वाटलं. ह्या फीडबॅकमुळं, अशा काही अनुभवांमुळं हे परत परत करण्याची ऊर्जा मिळते. आपल्यासारख्या चांगल्या वृत्तीच्या, चांगल्या भावना असणाऱ्या, चांगला शब्दसंग्रह असणाऱ्या, चांगल्या चांगला माइंडसेट असणाऱ्या लोकांच्या सानिध्यात आपण राहतो आणि अशा सगळ्या लोकांशी आपण कनेक्ट होतोय आणि प्रत्येक व्यक्तीला आपण त्याच्या भूतकाळातल्या काही आठवणी करून देतोय, याचा आम्हाला सगळ्यांना, आमच्या टीमला खूप आनंद आहे. खूप छान वाटतं, भरभरून येतं आणि हा प्रवास, सगळा हा प्रवास आनंददायी आहे असं मला वाटतं. त्यामुळे हा करत राहावा अशी इच्छा आहे. आज तीनशे पंच्याहत्तर एपिसोड झालेले आहेत. हे लवकरात लवकर पाचशे हजार एपिसोडपर्यंत जावं, असे सबस्क्रायबर वाढत राहोत आणि तुमचं आमच्याविषयीचं प्रेम वृद्धिंगत होत राहो, हीच या निमित्ताने अपेक्षा. आपला प्रेम, आपलं प्रेम, आपला आपली आपुलकी, आपले आशीर्वाद याचमुळं हे सेगमेंट आज जेव्हा शून्य होतं पहिल्या दिवशी चालू केल्यावर, त्या शून्यापासून त्याच्यावरचे शून्य वाढत जाऊन आज हा आकडा हजारापर्यंत आलेला आहे आणि याचा खूप आनंद आहे. हा आनंद तुमच्या सगळ्यांच्या बरोबर वृद्धिंगत व्हावा तुमच्या सगळ्यांसोबत, आणि म्हणूनच आजचा हा स्पेशल सेगमेंट. तुमच्या आजूबाजूलाही असे कोणी छान कवी असतील, लेखक असतील तर आम्हाला नक्की संपर्क करा. कारण अतिशय प्रतिथयश लोकांच्या कविता आणि त्यांचे लेख वाचण्यापेक्षा मला स्वतःला असा खूप आनंद आहे की ज्यांचं हे काही पब्लिश होणार नाहीये किंवा ज्यांना वाटत नाही की हे कसं शक्य आहे असं ज्यांना वाटतंय, पण ज्यांनी खूप मनापासून काहीतरी छान लिहिलेलं आहे आणि ज्याच्यामुळं आपल्या समाजातील वेगवेगळ्या सेगमेंटबरोबर, वेगवेगळ्या लोकांच्या बरोबर जाती, धर्म, पंथ हे सगळं विसरून आपण एका छान माणुसकीच्या नात्याने एकमेकांच्या बरोबर कनेक्ट होऊ, असे सगळे लेख, कविता, चांगल्या चांगल्या गोष्टी आपण ह्या माध्यमातून प्रसिद्ध करत जाऊयात. त्यामुळे सगळ्यांना ही विनंती आहे की अशा सगळ्या लोकांचे नंबर किंवा अशा सगळ्या लोकांचे लेख, कविता तुम्ही मला सांगा, आपण हे पब्लिश करूयात आणि तुमचा असाच लोभ असावा, आशीर्वाद असावे, प्रेम असावा आणि याचबरोबर आपण भेटत राहूयात यूट्यूबच्या माध्यमातून. आणि या टेक्निकल माध्यमाचे खूप खूप आभार. ह्या माध्यमाचा रीच खूप आहे, पोच खूप आहे हे ह्यातून जाणवलं आणि तुमच्या सगळ्यांशी संपर्क करताना छान वाटतं, बोलताना छान वाटतं, कारण या सगळ्यांच्या बरोबर एक मैत्रीचं नातं, साहित्य मैत्रीचं नातं निर्माण झालेलं आहे आणि लेखक कवी तर अगदी घर घरातले मेंबर झाल्यासारखे झालेत. म्हणजे अतिशय छान गोष्ट मला वाटते की सुरेश शेठ सर कोकणातले आहेत, तर कोकणातनं आठवणीनं येताना त्यांनी आमच्यासाठी आंबे आणले होते, ज्यांची चव आम्ही चाखली आणि खूप छान वाटलं. आमच्या आमचा खाऊ तापकीर सरांनी त्यांच्या लेकीपर्यंत फॉरेनला पोहोचवलेला आहे, परदेशात घेऊन गेलेले आहेत ते. आणि नीता कुलकर्णींची नात आमच्या बरोबर जुळली गेलेली आहे, एका उभरत्या पिढीची कवयित्री, अगदी सतरा अठरा वर्षाची मुलगी ही या माध्यमातून तिची कविता आपण पोहोचवू शकलेलो आहोत. त्यामुळे या सगळ्याचा आनंद आहे आणि हा आनंदाचा प्रवास, हा कनेक्शनचा प्रवास आणि हा आपल्या आठवणीत रममाण होण्याचा प्रवास आपण सगळेजण सुरू ठेवूयात. पुन्हा भेटूयात. धन्यवाद आणि तुम्हा सगळ्यांना मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ही साहित्य मैत्री अशीच वृद्धिंगत होत राहो. धन्यवाद.